श्रीस्वामी समर्थ चैत्र नवरात्रीला कधीपासून सुरुवात होणार आहे जाणून घ्या तिथी शुभ मुहूर्त आणि कथा चला तर मग पाहूया येत्या तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवार रोजी चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार असून ती सात एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत असेल चैत्र नवरात्रीच्या दिवशी हिंदू नववर्ष आणि गुढीपाडव्याला देखील साजरा गुढीपाडवा देखील साजरा केला जातो हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला खूप महत्वपूर्ण मानले जाते ज्यात नवरात्री हा अनेकांच्या आवडीचा सण आहे अश्विन महिन्यातील नवरात्र भारतामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते या नवरात्रीत आदिशक्तीच्या आराधनेस सा, आराधनेसह गरबा दांडिया देखील खेळला जातो परंतु अश्विन नवरात्री व्यतिरिक्त एका वर्षात आणखी तीन नवरात्री साजरा केल्या जातात म्हणजे वर्षात एकूण चार नवरात्री असतात त्यातील दोन नवरात्री प्रत्यक्ष असतात आणि इतर दोन नवरात्री गुप्त असतात चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्रींना प्रत्यक्ष नवरात्री नवरात्री जाते या दोन्ही संपूर्ण भारतातील लोक उत्साहाने साजरा करतात तसेच माघ आणि आषाढ महिन्यातील नवरात्रींना गुप्त नवरात्री मानली जाते या दोन्ही नवरात्रीमध्ये साधनेला अधिक महत्त्व दिले जाते येत्या तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार असून ती सात एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत असेल चैत्र नवरात्रीच्याच दिवशी हिंदू नववर्ष आणि गुढीपाडवा देखील साजरा केला जातो महाराष्ट्रामध्ये मा चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा करतात तसेच भारतातील काही राज्यांमध्ये चैत्र नवरात्रीला पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते नवरात्रीमध्ये देवीची उपासना केल्याने देवी प्रसन्न होते ही सुख समृद्धी शक्ती व धनाची देवी असल्याचे मानले जाते चैत्र नवरात्री घटस्थापना मुहूर्त चैत्र नवरात्रीच्या घटस्थापनेचा मुहूर्त तीस मार्च रोजी सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांपासून सकाळी दहा वाजून बारा मिनिटांपर्यंत आहे तर घटस्थापनेसाठीचा अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटांपासून ते बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असेल चैत्र नवरात्रीची कथा चैत्र नवरात्र साजरी करण्यामागे एक पौराणिक कथा आहे त्या कथेनुसार देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला असे म्हटले जाते की महिषासूर नावाचा एक राक्षस होता ज्याला भगवान ब्रह्मदेवाने अमर राहण्याचे वरदान दिले होते या वरदानामुळे तो पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत सर्वांना त्रास देऊ लागला अशा परिस्थितीत त्याच्या अत्याचारांनी त्रस्त झालेली सर्व देव देवता ब्रह्मा विष्णू व महेश यांच्याकडे गेले त्यानंतर तिन्ही देवांनी आदिशक्तीचे आव्हान केले भगवान शिव विष्णू आणि इतर देवतांच्या क्रोधामुळे त्यांच्या मुखातून एक तेज बाहेर पडले जे एका स्त्रीमध्ये रूपांतरित झाले अशा प्रकारे माता दूर्गा दुर्गा दुर्गा प्रकट झाली त्यानंतर इतर देवतांना तिला शस्त्रे दिले मग आता दुर्गा मातेने महिषासुराला आव्हान दिले नऊ दिवस युद्ध चालू राहिल्यानंतर दहाव्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रीमधील फरक शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र फरक आहे चैत्र नवरात्री आध्यात्मिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते तर शारदीय नवरात्र सांसारिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते शारदीय नवरात्रीत देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते तर चैत्र नवरात्रीत अनेक ठिकाणी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते जे देवीचे पहिले रूप आहे तसेच चैत्र नवरात्रीत शारदीय नवरात्रीप्रमाणे गरबा दांडिया खेळला जात नाही ही, ही नवरात्री केवळ आध्यात्मिक सिद्धी आणि मोक्ष मिळवण्यासाठी साजरी केली जाते अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले की च चा, चैत्र नवरात्रीला कधीपासून सुरुवात होणार आहे त्याचं शुभ मुहूर्त काय तिथी पौराणिक कथा पाहिली तसेच शारदीय नवरात्री आणि चैत्र नवरात्री यामधील फरक काय या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या अशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि आपले योगेश्वर कृपा या चॅनेलला सबस्क्राईब करा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ